नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं पुनर्श सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ तुमचा एल वाय नूतनीकरण, म्हणजे एल वायची एक्सपायरी डेट संपली असेल किंवा एल वाय तुमचा मंजूर कर्ज प्रकरण मंजूर व्हायच्या आधी त्याची मुदत संपली असेल तर त्याची प्रोसेस कशी आहे त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. तर आपल्याला गुगलवरती याच्या गुगलवरती आल्यानंतर आपल्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ याच्या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला इथं होमपेजवरती कृपया लॉग इन करा याच्यावरती आहे. तिथं आपला युजर नेम जो की तुमचा आधार नंबर असेल, त्यानंतर इथं आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो कॅपचा आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं एक होमपेज ओपन होईल, जे की इथं आपल्याला email I D, mobile number, आपला अर्ज क्रमांक, आपण कधी अर्ज केलेला याची तारीख सापडणार आहे, ते दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं regenerate L Y L O I याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला गव्हर्मेंटचं अडीचशे रुपये त्याची फी आहे, पेमेंट करायचं आपल्याला. इथं आपल्याला त्याचं नाव दिसणार आहे, त्या ॲप्लिकेशन नंबर असणार आहे, तिथं आपला आधार नंबर असणार आहे, आपलं नाव असणार आहे आणि त्याची अमाऊंट ही व्यवस्थित बघून घ्या आपलंच आहे का नाही. त्यानंतर आपलं टर्म्स अँड कंडिशनला क्लिक करून आपण कार्ड किंवा यू पी आयमार्फत पेमेंट करू शकतो. आपण U P I payment select केलेलं आहे. अडीचशेचं पेमेंट आहे आपलं. त्याला इथं दिसून येईल, त्याला इथं जी एस टी वगैरे काही नाही, अदर चार्जेस नाही आहेत, फक्त अडीचशे रुपयेच पेमेंट आहे त्याचं. यू पी आयमार्फत करा. हा तुम्ही कोड स्कॅनही करू शकता, ते चार्जेस दिसणार नाहीत. अडीचशे रुपयेच पेमेंट होणार आहे. फोनपे, गुगल पे तुम्ही कोणत्याही पद्धतीने याचं पेमेंट करू शकता. आपण पेमेंट करत आहोत, कन्फर्मेशन होत आहे. बॅक घेऊ नका यामध्ये पेमेंट होत असताना. आपलं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. हा जो इथं आपला ॲप्लिकेशन म्हणजे जो पेमेंटचा आहे तो हा नंबर आहे सी आर एन. त्यानंतर इथं तुम्ही एल वाय जनरेट करू शकता परत एकदा, लगेच होतो तो. त्यानंतर इथं आपल्याला डेट दिसून येईल. तुम्ही याची प्रिंट घेऊन तुम्ही परत बँकेत सबमिट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.